अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, Shree Swami Samarth Sandesh या आपल्या आध्यात्मिक चॅनलवर आपले स्वागत आहे. स्वामी माऊली आज तुमच्या खूप काही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या संदेशातून देतील. तेव्हा पुढील काही मिनिटे हा दैवी आध्यात्मिक संदेश नक्की ऐका. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या विचारांच्याही पलीकडे आशीर्वाद देण्यासाठी मी आज तुझ्यापुढे उपस्थित आहे. चिंता करू नकोस, कारण तुझा देव आज तुझ्यापुढे उपस्थित आहे. तू मला ज्या रूपात पाहू इच्छितो त्या रूपात मी आज तुझ्यापुढे आलो आहे. माऊली रूपात तू मला आठवण केले आहे, म्हणून मी आज तुझ्यापुढे माऊली रूपात आलो आहे. बाळा, तुझे मन स्थिर करून हे ऐक. स्वामी माऊली तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला काही काळातच देवोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. तुमच्या मनाप्रमाणे काही घडणार आहे, म्हणूनच हा दैवी संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. जर तुम्ही याला उघडून ऐकत आहात तर ही तुमच्यासाठी एक संधी असू शकते, कारण देव तुमच्यासाठी जे काही निर्माण करतात त्याआधी तुम्हाला काही संकेतही देतात. त्या संकेतामधील हा संकेत मानून या संदेशाचा मनपूर्वक स्वीकार करा. देव म्हणतात, बाळा, तुझ्या आनंदाचा दिवस जवळ आला आहे. तू ज्या गोष्टींची तक्रार माझ्याकडे केली आहेस ते मिळण्याची वेळ आता येत आहे. तुम्ही फक्त देवाच्या शक्तीवर विश्वास ठेवा आणि पुढे पाऊल टाका. तुम्हाला ज्या काही कमतरता आहेत त्या कमतरता निघून जातात आणि तुम्हाला आशीर्वादित केले जाते. समस्या संपतील, कारण देव तुमच्या पाठीशी उभे आहेत. तुमच्या समस्या संपाव्या असे जर तुम्हाला या क्षणालाही वाटत आहे तर प्रयत्न करणे सुरू ठेवा, कारण देव कुठल्याही मार्गाने तुमच्यापर्यंत ते देतील जे तुम्हाला हवे आहे. देव म्हणतात, बाळा, पुढील काही मिनिटे हा संदेश ऐक. या संदेशातील माझे विचार तुझ्या मनातील त्या शंका कुशंकांना दूर करणारे आहे. बाळा, आज मी तुझ्यापर्यंत येऊन तुला हा संदेश देत आहे. त्याचे काहीतरी महत्त्व आहे, म्हणूनच हा संदेश तू उघडला आहेस. तुम्ही ज्या चमत्कारांना आकर्षित करू इच्छित आहात ते मिळणार आहे.
माझ्या मुला, आज तू हे उघडलेस तर तुझ्या आशीर्वादाचे दरवाजे कायमचे उघडले जातील. तुला ज्या काही भय, भीती त्रास देत आहेस, चिंता त्रास देत आहेत, त्या सर्व काही निघून जातील. एक खास विशेष बातमी जी आनंदाची आहे, जे फक्त नशीबवान भक्तच प्राप्त करतील, ती बातमीही तुझ्या दिशेने येत आहे. तुम्ही जर स्वामीप्रिय बाळ आहात, स्वामींचे भक्त आहात, तर या संदेशाला लाईक करा आणि कमेंट्समध्ये माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करा. तुमच्या शक्तीत तुम्ही ते परिवर्तन पाहाल. मला माहीत आहे तुमच्यासाठी काही गोष्टी कठीण वाटत असतानाही, काही अपयश असतानाही यशाचे दरवाजे उघडत आहेत, कारण देव तुमच्या पाठीशी उभे आहेत. कुठल्याही प्रसंगी हार मानू नका, स्वतःला एकटे मानू नका आणि सहजच त्या कठीणतेतून बाहेर पडणारे मार्ग देव तुम्हाला देणार आहे. तुमच्या चिंता मला द्या आणि स्वतःचा आत्मविश्वास वाढवा, कारण सर्व काही तुमच्यासाठी घडत आहे. मी तुम्हाला उभे करीन. तुम्हाला थकलेले वाटत असेल तर मी शक्ती देईल. जर तुम्ही माझा आवाज ऐकत आहात तर माझी शक्ती तुम्हाला मिळत आहे. जेव्हा तुम्ही निराश व्हाल तेव्हा मी तुम्हाला आनंद देईल. जेव्हा तुम्हाला काही गोष्टी अशक्य वाटतील तेव्हा मी तुम्हाला त्या शक्य करेन आणि तुमच्यासाठी ते आशीर्वाद पाठवेल, ज्यामुळे तुम्ही अधिक सुसंपन्नता, आनंद प्राप्त कराल. तुमच्या शक्यता वाढवल्या जात आहेत. विसरून जाऊ नका की देवाची साथ तुम्हाला प्रत्येक क्षणाला आहे. तुमची आर्थिक बाजू मजबूत करणारे आशीर्वाद तुम्हाला मिळत आहेत. तुम्ही जे काही कष्टाने करत आहात त्यात तुम्हाला मोठे यश प्राप्त होणार म्हणजे होणार. तुमच्यासाठी देव दरवाजे उघडत आहे. तुम्ही त्या सर्व काही लीला आपल्या डोळ्याने पाहणार आहात. भिवू नका, कारण देवाची साथ तुम्हाला प्रत्येक क्षणाला आहे. देव म्हणतात, बाळा, कठीण काळातही मी तुझ्या पाठीशी उभा आहे. जणू काही तुझ्यासाठी एक आशीर्वादांचा वर्षाव घेऊन आलेला हा संदेश आहे. बाळा, मी निरंतर तुझी साथ देत आहे, तुझी बाजू राखत आहे. देव म्हणतात, बाळा, मी कुठल्याही रूपात तुझ्यापर्यंत येऊ शकतो. आज तू मला माऊली रूपात पाहू इच्छितोस, म्हणून मी आज तुझ्यापुढे माऊली रूपात आलो आहे. माझे आशीर्वाद तुझे कल्याण करण्यासाठी आहे. तुझ्या समस्या संपणार आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास या संदेशाला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या खूप काही इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला जे काही हवे आहे ते प्राप्त करणारे मार्ग दाखवत आणि तुमच्या समस्या संपवत. तुम्हाला आरोग्य मिळो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.